बाबा
अरे वा वा, काय चाललं भाऊ? भाईदास भाऊ, वा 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 वा.
व्यवस्थित आहे.
तू जर मोठी कुठे काय नाही?
राठोड
हा, काय नाव आहे? राठोड.
राठोड
हा, तुम्ही बाईला पाठव.
यायला आपला जीवाचा जीवलग मित्र, त्याला घाण बोलतो का रे?
राठो हा, राठोड आहे का?
आपला गावाचा कार्यकर्ता आहे तो.
हा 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 हा. आपल्या गावातला कार्यकर्ता आहे की तुम्ही? काय चालू बाबा तुमचं?
अरे बाबा, तुला काही काळजी आहे की नाही गावाची?
एकदम काळजी आहे भाऊ. मग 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 मग
अरे गावाची यात्रा भरवायची, या दिवसावर गावाची यात्रा आली, काही नियोजन झालं पाहिजे का नको?
बरोबर बरोबर बरोबर. मग आपण गावातले पुढारी लोक, गावातले कोण आहे आपण?
मग कार्यकर्ते पुढारी.
कार्यकर्ते पुढारी लोक आहेत. मग गावचा कारभारी मुख्य पुढारी माणूस हा माणसाच्या जातीचा असावा.
हा हा
गावचा कारभारी मुख्य पुढारी माणूस हा माणसाच्या जातीचा असावा, नाहीतर लाताचा सुद्धा आणि येडांचा बाजार येडांचा पाऊस नसावा.
नसावा.
शेवटी गावातला पाटील कसा असावा?
कसा असावा?
अरे गावातली भानगड गावात मिटवणारा पाटील खटका असावा. गावातली भानगड गावात मिटवणारा पाटील खटका असावा, नाहीतर जुगार मटका दारूचा गुटखा पटका विकणार नसावा.
नसावा.
शेवटी गावातला दुकानदार कसा असावा?
कसा असावा?
अरे गरीबाला धरणार उधार देणार शांत दुकानदार असावा.
हा
गरीबाला धरणार उधार देणार शांत दुकानदार असावा, नाही तर उधारीत गेलं आणि व्याज शांत बळीचा नसावा.
आणि याचा आलं नसावा.
शेवटी गावातला चक्कीवाला कसा असावा?
कसा असावा?
अरे सगळ्यांची किटकिट तरी जळतोय नीट, नाही तर म्हातारीचं मोठं पीठ आणि पोळीचं बारीक पीठ चिटकं भर गिळणार नसावा.
नीट. नसावा.
शेवटी लग्नाची का मौत्राची बायको सेवेला असावा.
शेवेला असावा.
लग्नाची का मौत्राची बायको सेवेला असावा, नाही तर एकाची हितबूत आणि दुसऱ्याची बुजबूत, तिसऱ्याच्या भजीपावाची वाट पाहणार नसावा.
शेवेला असावा. नसावा रे बाबा, ती काय कामाची?
या आजकाल जगाची रीत चालू आहे बाबा.
चालू दे बाबा रे.
तुमचं काय चालू आहे मला ते समजा ना बाबा.
अरे आपण जमलो तीन मित्र, यात्रा भरवायची.
हा यात्रा, हा यात्रा भरवायची.
आपण जमलो तीन मित्र, तीन बी घरा आणि काम बी घरा, असं व्हायला नको.
तीनशे कडा आमच्याकडे असं नको व्हायला. मग गावात आपण पंचकमिटीतले आपले मेंबर बोलू आहे का नाही?
बोलून घ्या.
मग आपल्या हुशार माणूस, कंपनीचे मालक गणेश कुमार सांगवीकर, पैशावाला माणूस आहे.
हुशार माणूस, त्यांना बोलवा, बोलून घ्या.
अर्ध रात्री कधीही पैसे फुटले तर लगेच टाकून देणारा माणूस आहे. मग त्याला बोलून घेऊ का?
हा बोलून घ्या, बोलून घ्या.
घेऊ का आवाज?
दे आवाज.
अहो गणेश कुमार सांगवीकर.
अरे काय चाललं पंकज कुमार? तुझं कसं काय चाललं भाई बापू?
एकच नंबर चालू माझा.
तुझा रे बोल राठोड.
अरे वा वा
अरे ज्या तुराशी संघ नसावा देऊ न सोनं टाका, ज्या तुराशी संघ नसावा देऊ न सोनं टाका, मूर्ख दिल रत्न परंतु त्याची संगत नका.
वा वा, बरोबर बरोबर,
चांगल्याची संगत केल्यानंतर माणूस सद्गुणी बनतो आणि वाईटाची संगत केल्यानंतर व्यसनाच्या आहारी जातो, दुर्गुणी बनतो.
हा बरोबर,
या म्हणीप्रमाणे तुम्ही माझे लहानपणाचे जीवाचे जीवलग मित्र भेटले, मनाला कसा आनंद झाला.
हा वा वा, बरे बाबा,
बरं चाललं ना? आई वडील कसे आहेत? सुखात. आणि आई वडिलांची सेवा करा.
बरोबर
त्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांच्यामुळे हे सुंदर जग आपल्याला पाहायला भेटलं, चांगल्या वाईट गोष्टी करायला भेटल्या, म्हणून म्हटलं आई वडिलांची सेवा करत चला.
बरोबर बरोबर,
एक प्रकारे देवाची सेवा केली नाही तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा करायची.
तरी चालेल बाबा, गेलीच पाहिजे बाबा.
ते खुशालच ना, मग आपल्याला काही कमी पडत नाही.
ए
मुलं मुलं कसे आहेत?
आनंदात
आणि पीक पाणी कसं काय आलं यावर्षी?
यावर्षी भरपूर दोन चार पाऊस पाहिजे रे अजून.
भरपूर.
एवढी थंडी वाढली तरी तुला पाऊसच पाहिजे होता का अजून? म्हणजे जाऊ द्या, म्हणजे बाकी सगळं काही व्यवस्थित आहे म्हणायचं.
बरोबर बरोबर आहे.
बरं बरोबर. कुठले तुम्ही?
कुठले? आपल्या घराचा सातबारा उतारा काढतो मग म्हणतो कुठे आहे तुम्ही?
अरे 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 कुठून आले तुम्ही?
हा, कुठून आले तुम्ही?
अरे तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे, तुम्हाला विसरून कसं चालत येड्या हो?
असं मग बाबा.
बरोबर आहे का नाही? आणि बऱ्याच दिवसाच्या कालावधीनंतर आपली गाठ भेट झाली आणि यात्रेनिमित्त आपण एकत्र आलेलो आहोत, म्हणून कसं मनाला कसा आनंद झाला बाबा.
हा हा वा वा वा, एकदम आनंदात आहे भाऊ,
तुझं बरं आहे ना पंकज? बरं. आणि ते तुझी बायको मी काढून दिला पोरग ते कसं आहे आता?
एकदम.
बरं बरं आहे.
अ भाऊ, अ भाऊ, अरे असं मार खायचं कसं कसं होतो तू?
काय झालं?
माझी बायको तू काढून दिला पोरगा, मी काय माझ्या कामाला गेलो होतो का पुढं?
अरे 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 आलं त्याच्या मनामध्ये काळं पांढरं.
अरे येणारच ना राव, असं काय करतो?
मला सांग, तू राहिला कुठे?
मी राहिला मळ्यात आहे शेतात.
शेतात राहतो.
हा
आता तू नव्हता, तुझी बायको होती, दारात भांडे घासत बसली होती.
हा,
हा, आणि तू जरा ते लहान पोरग भिक्या,
ती भिका माझं लहान पोरगा लय आगाव आहे.
हा लय आगावे, कोणाच्या पोटचं आहे काय माहिती, कोणाच्या पाठचं आहे, कोणाच्या पाठचं आहे काय माहिती.
हा बर, हा हा, मोठ्या पोरीच्या पाठचं आहे ते. हा
हा लय आगाव पोरग तुझं, खेळता खेळता पडलं ना विहिरीत.
हा,
हा मग तुझं पोरग विहिरीत पडलं, तुझी बायको भादरली, मला लांब बघितलं,
भादर भाऊ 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 घाबरली, घर आहे घराचा घाबरली का भादरली?
उलटी पालटी तुमची पालटी झाली का? हा, तुझी बायको घाबरली, मला लांबून बघितलं, म्हणे भाऊजी पळा भाऊजी पळा.
हा
मी तिकडून जोरात पळत आलो, म्हटलं वहिनी झालं काय?
हा, करा
म्हणे मला करा मदत करा, म्हणे मदत
मदतीचा हात मागितला असेल तुझ्याकडं. हा हा हा,
मदत करा. म्हटलं वहिनी झालं काय ते तर सांगा. म्हणे पोरगा विहिरीत पडलं. आता म्हटलं मित्राचं पोरग काय आणि आपलं पोरग काय दोन आहे का?
छे
कपड्या सगळं विहिरीत उडी टाकली, पोरग वर काढलं.
हा,
हा, म्हणून म्हटलं तुझी बायको मी काढून दिल्या, पोरग बरं आहे का विहिरीतून?
उद्या उद्या आहे ना आम्ही आपलं खानदान मिळी म्हणून मारणार आहे.
उद्या
कोणी वाचवायला येऊ नका बरं का आमच्या दाराकडे भाऊ.
तुझ्याकडे नाही, त्या वहिनीच्या तोंडाकडे पाहून आलो होतो.
त्या वहीला बी तिकडं खड्ड्यात घालून तुम्ही जाय तिकडं खड्ड्यात काय.
राहिलं बा. अरे सहज चेष्टा केली रे बाबा, जाऊ दे.
हा
हे बघा, एक दोन तीन चार मित्र जमलो. जुन्या लोकांची म्हण आहे, टिंगल केल्याशिवाय कोणी सिंगल पाजत नाही चहाचा, आणि पाचला सिंगल तर त्याची इंगल केल्याशिवाय राहत नाही.
बरोबर
आहे का नाही? गावची यात्रा तोंडावर आली, पंच कमिटी असल्याशिवाय गावच्या यात्रेला शोभा नाही.
बरोबर.
सल्ला हा प्रत्येकाचा घेतला पाहिजे, तो लहान असो अथवा मोठा असो.
वा वा वा, मग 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 हा,
बरोबर आहे का नाही? कारण गावचा गावगाडा हा पंच कमिटी शिवाय चालत नसतो बाबा.
हेही बरोबर आहे बाबा.
बरोबर आहे का नाही? मग आता हुशार पोरगा या कंपनीचे दोन नंबरचे मालक राजेश कुमार सांगवीकर, त्यालाही सोबत घेतला पाहिजे.
कोण? हा, राजेश कुमार सांगेल. मग
मग त्याला वाटलं आवाज देऊन बोलून घेऊ.
हे हा हा हा, मग मग हा हा, बर.
बरोबर आहे का नाही? त्याचे आचार विचार घेऊ. बरोबर आहे का नाही? हुशार पोरगा आहे, पण तो बारा पिपळाचा म्हणजे घरी आहे का नाही काय माहिती.
हा, ते माग कलावंतांच्या मानधनासाठी माग दिल्लीला जायचं म्हणत होता.
दिल्लीला जायचं म्हणत होता.
हा, ते जे काही वयस्कर कलावंत आहे ना त्यांच्या मानधनासाठी काहीतरी दिल्लीला जायचा विषय चालू होता.
हा बर,
हा, मग तो आता घरी आलाय का नाही काही पाहावं लागेल मग.
मग एक काम करू, आपण सगळे त्याच्या घरी जाऊ अगोदर.
हा बर, चालतंय.
बरोबर बरोबर आहे का नाही? एक काम करू, आता आपण त्याच्या घरी जाऊ, त्याला सोबत घेऊ आणि पहिले तमाशा ठरवायला जाऊ.
हा हा मला बी हेच म्हणायचं.
तमाशा आणायचा कुणाचा?
तमाशा आणायचा कुणाचा?
खानदेश भूषण जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी वग सम्राट मास्टर भिका भीमा सांगवीकर यांचे चिरंजीव हास्य सम्राट मास्टर गणेश राजेश सांगवीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
हा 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 मग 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 हा कसं?
आपल्याला तमाशा ठरवायला जायचं. हा, पण जाताना कसं जायचं? शिस्तीत आणि वजनात.
हा
तिथं गेल्यावर त्या लोकांवर आपलं वजन पडलं पाहिजे.
घाबरू नको.
हा,
पंचेचाळीस किलो वजन आहे माझं.
पंचेचाळीस किलो.
हा
माझं पंचावन्न आहे, झाले एक क्विंटल.
अरे काय मालकाला दाबून मारायचंय का? पंचावन्न पंचेचाळीस. अरे वजन म्हणजे इम्प्रेशन, पोझिशन.
हा हा चला.
तेव्हा जायचं तमाशा ठरवायला. मग एक काम करा, मी पुढे जातो, गाडी काढतो, तुम्ही सल्ला करा आणि मालकाला वजनाचा आवाज देऊन बोलून घ्या.
हम्म हम्म हा आपली गाडी काढती अंडाई.
बरोबर? हा, अंडाई नाही ती उंडाई आहे.
हा अंडाई आहे का ती?
हा उंडाई, अंडाई आपली चेपली आता थंडीवर. जाऊ का मी पुढं त्या वजनाचा आवाज.
हा ऐ ऐ इकडे अरे तमाशा आला गणेश राजेश सांगवीकरांचा.
ए, तमाशा चांगला आहे.
हा पुढे बसून जास्त वचवच करायची नाही बरं.
नाही नाही, अं, पोरीला चिकन आहे का कडे पंकज?
हा करायचं का मग तमाशा पाहायला? हा
आपल्याला एक बटाटे दे ना मग. सकाळी उद्या तुला नाश्ता पाणी तू सांगशील ते दिवस तुले.
मी काय तुला बाळकाव दिसतो का खरं?
एवढी लाईन लाईन रे, पुन्हा काय बोली रे ना.
तमाशात पोरीची लाईन लावून देऊ असं?
हा,
अरे तमाशातल्या पोरीचं काय खरं राहत?
काही खरं नाही.
नको, तू असं कर, तू माझ्या बरोबर लंडनला चाल.
लंडनला आणि तिथं काय?
लंडनला चाल. रुपयाला सोळा बायका दोन चार पोर वर देतात.
ते पोर तूच घे, तूच घे.
अरे याला दवाखान्याची बिल तर भर निसते.
दे आवाज दे लवकर फटक्यात.
देव का आवाज?
हा.
अहो मास्टर गणेश राजेश सांगवीकर.